जादा पैशांचे अमेश दाखवून नागरिकांना खेळण्यातील नोटांचे बंडल देऊन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या एकाला ठाणे पोलिसांनी अटक केलेली आहे संजय भारती असं फसवणूक करणाऱ्या आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून खेळण्यातील नोटांचे पाचशे रुपयांचे तीनशे साठ बंडल बनावट सोन्याची बिस्टिक बिस्किटं दुचाकी असा मुद्देमाल जप्त आहे ठाण्यात राहणाऱ्या एका तरुणाला एका व्यक्तीने संपर्क साधून एक लाख रुपये दिल्यास पुढील तीन आठवड्यामध्ये तीन लाख रुपये मिळतील अशी बचावणी केली होती तरुणाला संशयास्पद वाटल्याने त्यांनी या प्रकरणी कापूरवडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून कापूरबावडी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला बनावट नोटा घेऊन हे आरोपी तीन नोव्हेंबरला साकेत बाळकूर मार्गावर येणार असल्याने पोलिसांनी रचला त्यानंतर पथकाने संजय कुमार भारती याला ताब्यात घेतलाय त्याच्या साथीदार तेथून पळून गेला पोलिसांनी यावरून तसेच त्याच्या घरातून खेळण्यातील नोटांचे पाचशे रुपयांचे तीनशे साठ बंडल अडतीस बनावट सोन्याची बिस्किटं दुचाकी असा मुद्देमाल जप्त केलेला आहे आरोपीने किती नागरिकांची फसवणूक केली आहे याचा अद्याप पोलिसांकडून तपास सुरू आहे ही कारवाई ठाणे पोलीस उपायुक्त आशुतोष डुमरे सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण अप्पर पोलीस उपायुक्त विनायक देशमुख उपायुक्त प्रशांत कदम सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जावळे तात्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण माने कापूरवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंजुषा भोंगळे यांसह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी यामध्ये तपासामध्ये सहभाग घेतला यातील फिर्यादी शेळके नावाची फिर्यादी आहेत त्यांना एक व्यक्ती भेटला होता त्यांची प्रवासादरम्यान ओळख झाली होती एक लाख रुपयाच्या बदल्यात त्यांना तीन लाख रुपये देतो असं त्यांना सांगून त्यांच्याशी मैत्री वाढवली आणि फिर्यादीला भेटून त्यांच्याकडनं एक लाख रुपये घेतले ज्यावेळेस फिर्यादी एक लाख रुपयाच्या बदल्यात तीन लाख रुपये त्याच्याकडे ते मागणी करत होते त्यावेळेस ह्यातील जो आरोपी आहे त्यांनी डुप्लिकेट ज्या नोटा ज्या खेळण्यातल्या नोटा त्या नोटाचे बंडलवरती ओरिजिनल नोटा, नोटा लावून ते तीन लाख रुपये घेऊन आला होता आणि फिर्यादीला तो देत असताना फिर्यादीला संशय आला त्याच्यानंतर ही पूर्ण हकीकत आपल्याला निष्पन्न झाली याच्यामध्ये ही एक मोठी टोळी कापूरवावडी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ओपन केलेली आहे यापूर्वी यांनी अशा प्रकारचे गुन्हे या टोळीने केलेले आहेत तर यांची मोडस दोन पद्धतीने निष्पन्न झाली आहे एक तर हे लोकांकडून एक लाख रुपयाच्या ऐवजी तीन लाख रुपये देतो किंवा दोन लाख रुपये देतो अशी जादा रक्कमचं आम्हीच दाखवतात हो दुसरं दा। कमी किमतीत सोनं द्यायचं म्हणून पण ते लोकांना फसवतात हो अशा पद्धतीची ही टोळी जवळपास आम्ही एक आरोपी आत्ता आमच्या ताब्यात आहे आणखी तीन चार आरोपी आम्ही याच्यावर निष्पन्न केलेले आहे तर ह्या फिर्यादीच्या तक्रारीप्रमाणे हा सी आर नंबर आठशे सहा अधिक पंचवीस हा से कलम तीनशे अठरा चार या सेक्शनप्रमाणे दाखल झालेला आहे फिर्यादीच्या अंगझडतीमध्ये आणि फिर्यादीच्या घरझडतीमध्ये या तीनशे साठ खोटे जे मुलांना खेळण्यात वापरण्याच्या नोटांचे बंडल आपल्याला प्राप्त झाले आणि ह्या एक मोठा डिटेक्शन कापूरबावली पोलीस स्टेशनचे डिटेक्शन टीम त्यांनी केलेलं आहे सी पी साहेबांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे आणि पुढील तपास चालू आहे आरोपी हा नॉर्थ साईडचा या पूर्वीचं कुठलंच रेकॉर्ड नाही आहे आरोपी हा जी मेन टोळी प्रमुख आहेत त्यांच्याकडे डे टू डे पैशावरती म्हणजे दे डे टू डेली डेली डेजीवरती का तो काम करायचा आणि माल ह्यातला जो मेन आरोपी आहे टोळी प्रमुख तो हे पूर्ण सगळे लोकांना कॉन्टॅक्ट करणं त्यांच्याकडे पैशाची डिमांड करणं त्यांना डुप्लिकेट सोनं दाखवणं आणि ज्यावेळेस डिलिव्हरीच्या वेळेस ह्या व्यक्तीला पाठवणं अशा पद्धतीची मोडस तपासामध्ये निष्पन्न झाली आता ह्यापूर्वीचे असेच प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले असल्याचं पण आम्हाला एकदा इतिबाजी आम्हाला माहिती मिळाली आहे आता मेन आरोपीचा आम्ही शोध घेतोय मात्र आणखी काही गुन्हे या हद्दीतले किंवा इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निष्पन्न होतील असं आम्हाला संशय आहे ती तीन ते चार नावं आत्तापर्यंत निष्पन्न केली आहे आणि हे बाहेरच्या राज्यातील पण काही आरोपी याच्यामध्ये आहेत आता आम्ही हे नोटा कशा मागवल्या कुठल्या एजंट आहे किती लोकांची फसवणूक केली आहे ह्या पूर्ण तपास आम्ही करतो आहे आत्ता आरोपीला जवळपास प पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी आहे आणि अद्याप तपासाची प्राथमिकच स्टेज असल्यामुळं आणखी ह्याच्यामध्ये अन्य आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे